माझे नाव क्रांती पोपट डोंगरे आहे. मी इयत्ता 7वी या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर आदरणीय ज्येष्ठ कवी उत्तम कोळगावकर सरांच्या मनात आहे पुष्कळ पुष्कळ या कविता संग्रहातील या काळाच्या भाळावरती ही कविता सादर करीत आहे. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. नित्य नवी तू पाही स्वप्ने साकाराया यत्न करी, सूर्यफुलाच्या फुलवी बागा उजेड यावा घरोघरी. वाहत येओत समृद्धीच्या नद्याच सगळ्या खळखळा, काट्यांमधल्या वाटांमधून चालत जातो पुढे पुढे. या वाटा मग अलगद नेतील पाऊस भरल्या नभाकडे, झळा उन्हाच्या सरून जातील नाचत येईल पानकळा. अंधाराला तुडवीत जाऊन घेऊन येतो नवी पहाट, कणाकणाला उजेड देऊन उजळ धरेचे दिव्य ललाट. डोंगर सागर फत्तर यांना सुवर्ण सुंदर देई कळा, उंच आभाळी घेऊन झेपा काढ शोधून नव्या दिशा. नवीन वारे घेऊन येतो घेऊन येतो नव्या उषा, करणीमधून तुझ्या गाऊ दे धरणीवरल्या शिळा शिळा. या काळाच्या भाळावरती तेजाचा तू लाव टिळा आणि फुलू दे तुझ्या श्रमातून मानवतेचा इथे मळा. धन्यवाद.